दहा मिनिटानंतर एकसष्ट किलो वजन गट माती विभाग आकडा क्रमांक एक वरती तृतीय क्रमांकासाठी
पुढची कुस्ती लावण्यासाठी
लढत चालू होईल. नोंद घ्या पैलवान, बरोबर नऊ वाजून पन्नास मिनिटांनी.
पुढची कुस्ती
संपलेल्या कुस्तीमध्ये पांडुरंग माने सांगली हे पैलवान विजय.
चालू कुस्तीनंतर संदेश शिंपले सातारा लाल पट्टीमध्ये तयार व्हा.
पुरुषोत्तम विस्पुते,
पुढची कुस्ती लावण्यासाठी
रवी निर्मळकर वाशिम निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
अभिजित वाघुले.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो हनुमान आखाडाचे वस्ताद सखारामजी गव्हाणे, संतोष कोट कोतकर, प्रवीण दादा घुले,
गुरुदेव पाटील आपलंही स्वागत.
डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडघम. ए अभि चालू होते बाउट. या मॅट आखाडा नंबर दोन वरती कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेबजी पडघम, प्रवीण दादा घुले, बंडूजी शेळके पैलवान, वस्ताद सखारामजी गव्हाणे, हनुमान आखाड्याचे वस्ताद केडगाव येथील उद्योजक संतोषजी कोतकर.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि डबल उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगार, जिल्हा परिषदचे माजी सदस्य प्रवीणदादा घुले पाटील,
अहिल्यानगरला होत असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी पाहुणे उपस्थित झाले, त्यांचं देखील हार्दिक स्वागत. ज्यामध्ये पैलवान ज्ञानेश्वर बेनगुडे, पैलवान माऊली घुले, पैलवान रंगनाथ आडकर, पैलवान भगवान लगड चेअरमन, पैलवान अनिलजी दुबे वस्ताद, तसेच गजानन राक्षे, धोंडीबा आटकर अशा उपस्थित सर्व मान्यवरांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
माती आखाडा क्रमांक एकच्या मेडल बाउट माती आखाडा क्रमांक दोन वर होतील. त्या आखाड्याचा सेटअप वजनासाठी जाऊ द्या. MAHAKHEL नोंद घ्या. ही क्वार्टर फायनल संपली की इथे पहिल्या मेडल बाउट होतील, त्यानंतर सेमी फायनल.
संपलेल्या कुस्तीमध्ये पुरुषोत्तम विस्पुते धुळे हे पैलवान विजय. एकसष्ट किलो सेमीफायनल साठी तयार राहा. अजय कापडे रेड कास्ट्यूम, पवन डोंडर नाशिक, पहिली सेमीफायनल तयार राहा पैलवान.
यश मदने, यश मदने.
त्यानंतर दुसरी semi final Pandurang Mane Sangli red costume विरुद्ध पुरुषोत्तम विस्पुते धुळे ब्ल्यू कास्ट्यूम. शांतता राखा. सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग आणि माती विभागाला प्रारंभ होणार आहे आणि मॅट वरती एक तुफानी लढत शिवराज राक्षे विरुद्ध माऊली कोकाटे. जबरदस्त कुस्तीचा थरार सायंकाळच्या सत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तमाम कुस्ती शौकीन यांना नोंद घ्या.
अविनाश निकाल घेऊन जावा. अविनाश. संपलेल्या प्रेक्षणीय अशा लढतीमध्ये नाता पवार सांगली विजयी झालेला.
प्रथमेश प्रथमेश पाटील इकडे सतपाल शिंदेचं आधार कार्ड घेऊन जा.
Semi final sixty one K G weight category Ajay Kapde Kolhapur red costume versus Pawan Dhondar Nashik जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम.
पाहूया.